मित्रांनो, भगवान शिव सांगतात की कोणत्या श्रापामुळे कलियुगातील सर्व स्त्रिया इतर पुरुषामध्ये मग्न राहत आहेत. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या कथेतून. प्रिय श्रोतांहो, आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही ही कथा संपूर्ण ऐकावी. मित्रांनो, एकदा देवी पार्वती भगवान शंकरांना भेटायला येते आणि म्हणते, हे भगवान, आज मी पृथ्वीवर गेले होते आणि बऱ्याच ठिकाणी भ्रमंती केल्यानंतर तेव्हा मी पाहिले की अनेक स्त्रिया आपल्या स्वतःच्या पतीला फसवतात आणि इतर पुरुषांशी संबंध ठेवत आहेत. हे परमेश्वरा, मला जाणून घ्यायचे आहे की कलियुगातल्या स्त्रिया असे वाईट का वागत आहेत? त्या स्त्रियांना कोणता शाप दिला होता का, ज्यामुळे आजकालच्या सर्व स्त्रिया उन्मत्तपणे जगत आहेत? तसेच प्रत्येक दुसरी स्त्री आपल्या पती किंवा वडिलांना फसवत आहे आणि ती स्वैच्छिक होत आहे. हे प्राणनाथ, दया करा आणि माझ्या मनातील ही भीतिमय शंका दूर करा, कारण आज कालच्या स्त्रियांची अशी वागणूक पाहून मला खूप वाईट वाटते. मित्रांनो, तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, आज तुम्ही जे कलियुगातील स्त्रियांबद्दल प्रश्न विचारले आहेत हे एक अपरिवर्तनीय सत्य आहे. हा कलियुगातील कलिपुरुषाचा शाप आहे, ज्याची कथा मी आज तुम्हाला सांगतो. या कथेमुळे तुमच्या मनातील सर्व शंका दूर होतील. हे देवी, जो कोणी ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकतो तो कधीही आपल्या आयुष्याच्या जोडीदाराची फसवणूक करत नाही आणि त्याला त्याच्या इच्छित जीवनसाथीची साथ मिळते आणि कालांतराने त्यांचे प्रेम वाढते. हे देवी पार्वती, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही ही कथा ऐका आणि या कथेचा प्रसार करा, जेणेकरून प्रत्येक पती पत्नीमध्ये कधीही प्रेम आणि आपुलकीची कमतरता भासू नये आणि त्यांच्यात नेहमी एकमेकांबद्दल एकनिष्ठ भावना असेल. मित्रांनो, ही कथा एका सत्य घटनेवर आधारित आहे, जी आजपासून 5000 वर्षे जुनी आहे, जेव्हा कलियुगची सुरुवात होत होती. चला तर मग जाणून घेऊयात. निषेध देशात वीरसेनचा मुलगा एक नल नावाचा राजा होता. तो सौंदर्य आणि गुणांनी परिपूर्ण असल्याबरोबरच तो सर्व प्रकारच्या शस्त्रांमध्ये निपुण होता, परंतु त्याला जुगार खेळण्याची खूप वाईट सवय होती. त्याचवेळी विदर्भ देशावर भीष्मक नावाचा एक राजा राज्य करत होता. त्यांनी दमन ऋषींना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त केला होता. त्याचे फळ म्हणून त्यांच्याकडून वरदान स्वरूपात 4 मुले प्राप्त झाली. त्यापैकी 3 मुले आणि एक मुलगी होती. मुलांची नावे दम, दात, दमन आणि कन्येचे नाव दमयंती होते. ती देवी लक्ष्मीसारखीच अतिशय सुंदर होती. त्यावेळी तिन्ही लोकांमध्ये दमयंतीसारखी सुंदर मुलगी कोणीही नव्हती असेही मानले जाते. भगवान शिव म्हणतात, हे देवी, मग एका दिवसाची गोष्ट आहे. राजा नल हे आपल्या राजमहालाच्या बागेत फिरत होते. त्याचवेळी त्याची नजर काही हंसांवर पडली, जे त्या बागेत फिरत होते. तेव्हा राजा नलाने एक सुंदर हंस पकडला. त्यावेळी तो राजहंस नल राजाला म्हणाला, हे राजन, तुम्ही जर मला सोडून दिले तर मी या जगातील सर्वात सुंदर राजकुमारी दमयंतीकडे जाईन आणि तुमच्या रूपाचे व गुणांचे अशा प्रकारे वर्णन करीन की त्या फक्त तुमच्याशीच लग्न करतील. राजा नलाने ही दमयंतीच्या सौंदर्यांविषयी आपल्या दरबारी आधीच ऐकले होते आणि त्यांच्याही मनात दमयंतीला मिळवण्याची तीव्र इच्छा होती.
त्याला तिच्याशीच लग्न करायचे होते. राजहंसाचे असे बोलणे ऐकून राजा नलाने त्याला सोडले आणि यानंतर ते सर्व हंस उडत जाऊन राजकुमारी दमयंतीच्या बागेत गेले. तर दुसरीकडे ही आपल्या राजवाड्याच्या बागेत काही हंस खेळताना पाहून दमयंतीलाही खूप आनंद झाला. ती सुद्धा हंस पकडण्यासाठी धावू लागली. त्याचवेळी एक हंस स्वतःहून दमयंतीकडे आला. तेव्हा तिने तो पकडलेला आणि मग तो हंस म्हणाला, हे राजकुमारी दमयंती, निषिद्ध देशाचा नल नावाचा एक राजकुमार आहे, जो अतिशय सुंदर देखणा आहे. त्यांच्यासारखा सुंदर मनुष्यांमध्ये कोणीही नाही, जणू तो कामदेवाचाच अवतार आहे. तसेच तो खूप शूरवीर सुद्धा आहे. जर तुम्ही त्यांच्याशी लग्न केले तर तुमचा जन्म आणि सौंदर्य दोन्ही यशस्वी होतील. ज्याप्रमाणे तुम्ही स्त्रियांमध्ये सर्वात सुंदर आहात, त्याचप्रमाणे राजा नल हा पुरुषांमध्ये सर्वात सुंदर आहे. तुमची जोडी जणू साक्षात लक्ष्मी नारायणासारखी दिसेल. तुम्ही दोघंही खूप छान जोडी बनवाल. राजहंसांचे हे शब्द ऐकून दमयंतीलाही राजा नलाला भेटण्याची ओढ लागली. यानंतर दमयंती म्हणाली, प्रिय हंसा, आता तू सुद्धा जाऊन राजकुमार नलाला माझा प्रेमाचा संदेश दे आणि त्यांना माझ्या मनातील या सर्व गोष्टी सांग. मित्रांनो, मग राजहंस उडत उडत परत आला आणि त्याने दमयंतीचा निरोप राजा नलाला दिला. तो प्रेम संदेश ऐकून राजा नल सुद्धा खूप प्रसन्न झाला. मग असेच दिवस जात गेले आणि राजकुमारी दमयंती रात्रंदिवस राजा नलाचा विचार करत राहायची. ती त्याला भेटण्यासाठी आतुर होती, पण त्याला कसे भेटावे आणि तिच्या भावनांबद्दल कसे बोलावे हे तिला समजत नव्हते. राजा नलाच्या प्रेमापोटी ती खूप आसक्त होत होती. त्याचबरोबर चिंचेत राहून राजकुमारी दमयंतीचे शरीर अधिकच दुर्बल होत गेले आणि ती अशक्त दिसू लागली. त्यानंतर काही दिवसांनी राजा भीष्मकांना वाटले की आपली मुलगी आता तरुण झाली आहे आणि विवाह करण्यास पात्र आहे. असा विचार करून दमयंतीच्या वडिलांनी राजा भीमने तिचा स्वयंवर आयोजित केला, ज्यामध्ये सर्व देशांतील राजांना स्वयंवरासाठी बोलावण्यात आले होते. स्वयंवराचे निमंत्रण मिळाल्यावर सर्व देशांचे राजे तेथे पोहोचू लागले. दुसरीकडे देवर्षी नारदांकडून ही दमयंतीच्या स्वयंवराची बातमी सर्व देवांना मिळाली. तेव्हा इंद्र आणि सर्व लोकपालही विदर्भ देशाकडे आपल्या विमानात बसून निघाले. तसेच दुसरीकडे राजा नलाला निरोप मिळताच तोही ताबडतोब दमयंतीच्या स्वयंवरासाठी आपल्या सोनेरी रथामध्ये बसून तिकडे निघाला. जेव्हा राजा नल आपल्या राज्यातून विदर्भा देशाकडे जात होता, त्याचवेळी देवराज इंद्र सहित काही देव आकाश मार्गाने तिकडेच जात होते. तेव्हा राजकुमार नलाचे अतिशय सुंदर रूप पाहून इंद्राने आपले विमान वाटेत थांबवले आणि सर्वजण खाली उतरून राजा नलाकडे आले. मग राजकुमार नलाने सर्व देवतांना पाहिले, तेव्हा त्याने रथातून खाली उतरून सर्वांना नमस्कार केला. तेव्हा देवराज इंद्र राजा नलाला म्हणाला, हे बेटा राजन नल, तुम्ही खूप देखणे आणि प्रतिभावान आहात. कृपया तुम्ही आमचे दूत व्हा. तुम्ही आमचे दूत बनून दमयंतीला जाऊन सांगा की देवराज इंद्र, वरुण, अग्नी, कुबेर आणि यम हे देव तुझ्याकडे येऊन तुझ्याशी लग्न करू इच्छितात.
यापैकी तू स्वइच्छेने ज्या देवाला पाहिजेत त्या देवाला तुम्ही पती म्हणून स्वीकारा. मित्रांनो, हे ऐकून राजकुमार नल हात जोडून देवांना म्हणाला, हे परमेश्वरा, तुमचा प्रेमाचा देवदूत म्हणून मी तिथे कसा जाऊ शकतो? तर तिथे जाण्याचा माझा आणि तुम्हा सर्वांचा उद्देश एकच असेल. होय, मी सुद्धा राजकुमारी दमयंती सोबत विवाह करण्याच्याच उद्देशाने निघालो आहे. म्हणूनच मी तुमचा संदेशवाहक म्हणून तिथे जाऊ शकत नाही. तुम्ही लोक मला याबाबतीत क्षमा करा. राजकुमार नलाचे असे म्हणणे ऐकून तेव्हा इंद्रदेव म्हणाले, हे नल, तुम्ही देवांच्या आदेशांकडे दुर्लक्ष करत आहात. पुन्हा एकदा विचार करा. देवांची आज्ञा मोडणे तुमच्यासाठी घातक ठरू शकते. इंद्रादेवाचे असे कठोर शब्द ऐकून राजा नल देवांचा दूत होण्यास तयार झाला आणि मग त्याने इंद्राच्या परवानगीने सोबत मायावी शक्तीच्या साह्याने त्या राजवाड्यात प्रवेश केला. मग दमयंती आणि तिच्या मैत्रिणीही नलाचे रूप पाहून मंत्रमुग्ध झाल्या आणि लाजाळूपणामुळे ती काहीच बोलू शकली नाही. परंतु दमयंतीचे रूप पाहून नलाने तिला लगेचच ओळखले आणि मग नल म्हणाला, हे राजकुमारी दमयंती, स्वर्गातील देवतांना तुझ्याशी लग्न करायचे आहे असा संदेश घेऊन मी देवांचा दूत म्हणून येथे आलो आहे. तुम्ही कोणताही एक देव निवडा आणि त्यांच्याशी लग्न करा. हा संदेश घेऊन मी तुमच्याकडे आलो आहे. मी देवांच्या मायाप्रभावाने तुमच्या महालात प्रवेश केला, त्यामुळे मला कोणीही पाहू शकले नाही. मी तुम्हाला देवांचा संदेश सांगितला आहे. आता तुम्ही तुमच्या मनात जे असेल ते करा. तुम्ही तुमचा योग्य वर निवडू शकतात. तेव्हा दमयंती देवांना अत्यंत श्रद्धेने नमस्कार करून मंद स्वरात म्हणाली, हे स्वामी, मला तर तुम्हालाच माझे सर्वस्व मानून तुमच्या चरणी शरण जायचे आहे. ज्या दिवसांपासून मी हंसाच्या मुखातून तुमची प्रशंसा ऐकली आहे तेव्हापासून मी तुमच्यासाठी तळमळ करत आहे. तुमच्या प्रेमापोटी मी अत्यंत व्याकुळ झाली आहे आणि फक्त तुमच्यासाठीच या राज्याचा स्वयंवरात जमाव जमवला आहे. जर तुम्ही या दासीची विनंती नाकारली तर मी विष प्राशन करून आत्महत्या करीन. मित्रांनो, दमयंतीचे असे शब्द ऐकून राजा नल म्हणाला, हे देवी, जेव्हा महान लोकपाल देवांना तुमच्याशी लग्न करायचे आहे, मग तुम्हाला माझ्याशीच लग्न का करायचं आहे? एक सामान्य माणसाची तर या देवांच्या पायाची धुळी एवढीही लायकी नसते आणि मी सुद्धा एक सामान्यच व्यक्ती आहे. तुम्ही त्यांच्यापैकीच एकाशी लग्न करा. देवतांना नाराज केल्याने मनुष्याचा मृत्यूही होऊ शकतो. म्हणून कृपया माझे संरक्षण करा आणि तुम्ही कोणत्याही देवाशीच विवाह करा. राजकुमार नलाचे हे शब्द ऐकून दमयंती घाबरली. तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती हळू आवाजात म्हणाली, हे राजकुमार, मी तुम्हाला वचन देते की मी तुम्हालाच माझा पती म्हणून निवडेन, अन्यथा विवाहच करणार नाही. तेव्हा राजा नाला म्हणाला, हे राजकुमारी, मी तुमची अवस्था समजू शकतो, पण यावेळी मी देवांचा दूत म्हणून आलो आहे. यावेळी मी माझ्या स्वार्थाबद्दल बोलू लागलो तर ते योग्य होणार नाही. हे दमयंती, मी सुद्धा तुम्हाला पसंत करतो. मी पण तुमच्याशी लग्न करू शकतो, जेव्हा ते धर्माच्या विरोधात नसेल तेव्हाच. मग राजकन्या म्हणाली, हे राजन, माझ्याकडे यावर उपाय आहे. त्यानुसार वागल्यास तुम्हाला अपराधी तुम्ही वाटणार नाही आणि आपले लग्नही यशस्वी होईल. यावर उपाय म्हणजे तुम्ही सर्व लोकांचं स्वयंवर मंडपात या आणि मग मी तुम्हालाच हार घालीन.
कसल्याही प्रकारची परीक्षा न करता मी तुमचा स्वीकार करीन. मित्रांनो, भगवान शिव म्हणत्यात, हे देवी पार्वती. मग राजा नल देवांसमोर परतला आणि देवांनी विचारल्यावर त्याने सांगितले की तो देवांचा दूत म्हणून राजकुमारीकडे गेला तर होता, पण ती आणि तिच्या सर्व मैत्रिणी माझ्याकडेच आकर्षित झाल्या होत्या आणि मग तुम्ही लोकांचा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवल्यानंतरही त्यांनी मलाच निवडायचं ठरवलं आहे. राजकुमारी दमयंती ही माझ्या प्रेमात पडलेली आहे. मी आता तुमचे कार्य कसल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता पूर्ण केले आहे. मग काही वेळाने स्वयंवरची वेळ आली. भीष्मक राजाने सर्वांना स्वयंवर सभेत बोलावले. सर्व राजे आपापल्या ठिकाणी येऊन बसले. मग दमयंतीही आली. सर्व राजांची ओळख होऊ लागली. ती त्यांना पाहून हळूहळू पुढे जाऊ लागली. तेव्हा दमयंतीला त्याच रांगेत एकाच जागी उभे असलेले पाच राजपुत्र दिसले, जे हुबेहूब राजकुमार नलासारखे दिसत होते आणि एक सारखेच पोशाख त्यांनी धारण केले होते. त्या सर्वांना पाहून खूप ती आश्चर्यचकित झाली आणि मनात विचार करू लागली की या पाचपैकी राजकुमार नल कसा ओळखायचा. मग तिला समजले की हा देवांचा मायावी भ्रम आहे आणि शेवटी दमयंतीने ठरवले की या समस्येतून बाहेर पडण्यासाठी तिने हात जोडून देवांकडे मदत मागायला सुरुवात केली. देवांची स्तुती करू लागली आणि म्हणाली, हे देवांनो, हंसाच्या मुखातून राजकुमार नलाचे वर्णन ऐकून मी त्यालाच माझा पती म्हणून निवडले होते आणि त्यांना साध्य करण्यासाठी मी ही स्तुती सुरू केली आहे. कृपया तुम्ही सर्वजण तुमच्या खऱ्या रूपात प्रकट व्हा, जेणेकरून मी राजा नलला ओळखू शकेन. मी विवाह करीन फक्त राजकुमार नल सोबतच करीन, अन्यथा विवाह करणारच नाही. मग देवांनी प्रसन्न होऊन तिला आशीर्वाद देत अशी शक्ती दिली की ती देव आणि माणूस यांच्यात फरक करू शकेल. त्यानंतर त्यांनी राजा नलाच्या गळ्यात पुष्पहार घालून त्याच्याशी विवाह केला. मित्रांनो, त्यानंतर सर्व देव स्वतः वधूवरास आशीर्वाद देऊन स्वर्गाकडे परत जात होते. त्यावेळी वाटेत त्यांना कलियुग आणि द्वापरयुग भेटतात. मग इंद्राने कलियुगला विचारले, ए कलियुग, तू कुठे चालला आहेस? तेव्हा कलियुग म्हणाला, मी राजकुमारी सोबत लग्न करण्यासाठी दमयंतीच्या स्वयंवराकडे जात आहे. तेव्हा इंद्र म्हणाला, अरे कली, स्वयंवर फार पूर्वीच संपला होता. राजकुमारी दमयंतीने राजन नलाचे वर्णन केले आहे आणि आम्ही फक्त बघतच राहिलो. हे ऐकून कलियुग म्हणाला, हा अनर्थ झाला आहे. तिने तर देवांचा अपमान केला आहे, म्हणूनच तिला आता शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा इंद्रदेव म्हणाले, हे कली, आमची परवानगी मिळाल्यावरच दमयंतीने नलाचे वर्णन केले आहे. किंबहुना राजकुमार नल हा सर्व गुणांनी धन्य आहे आणि तो राजकुमारी अति योग्य व पात्रवर आहे. तो धर्माबद्दलही खूप जाणकार आहे, म्हणून त्याला शाप देणे किंवा दंड देणे म्हणजे पुण्यवान ब्राह्मणाला नरकात टाकण्यासारखे आहे, जे मोठे पाप आहे, जे केल्याने देवांना सुद्धा महापाप लागेल. आणि दमयंती आधीपासूनच नलावर प्रेम करत होती. मित्रांनो, असे म्हणत देव पुढे सरसावले, पण कलियुग आणि द्वापरयुग हे दोघे एकाच विषयावर बोलत होते. मग कलियुग द्वापरला म्हणाला, मी माझा राग शांत करू शकत नाही, म्हणूनच मी आता राजा नलाच्या शरीरात वास करून आणि त्याला राजविहीन करीन. मग तो त्या परिस्थितीत दमयंतीसोबत कधीच राहू शकणार नाही. त्याला जुगार खेळायला खूप आवडते ना, म्हणूनच तुम्हीही जुगारांच्या कवडीमध्ये जाऊन मला मदत करा.
आणि द्वापारानेही त्याचे म्हणणे मान्य केले. यानंतर द्वापर आणि कलियुग दोघेही नलाच्या राजधानीत गेले, परंतु कलीला नलाच्या शरीरात प्रवेश करण्याचा कोणताही मार्ग सापडला नाही. त्याला नलाच्या शरीरात प्रवेश करण्याची फक्त एकच संधी हवी होती. मग असाच काळ निघून गेला, पण कलियुग काहीच करू शकले नाही. त्यानंतर तब्बल 12 वर्षांनी एके दिवशी राजा नल संध्याकाळी आपल्या लघु शंकांपासून मुक्त होऊन हातपाय न धुता जेवायला बसला. ही अशुद्ध अवस्था पाहून कलियुगाने त्याच्या शरीरात प्रवेश झाला. तसेच कलियुगाने दुसरे रूप धारण केले आणि तो परत एक राज्य वेगळेपणी चालवणारा त्याचा चुलत भाऊ पुष्करकडे गेला आणि म्हणाला, हे राजन, तुम्ही राजा नलासोबत जुगार खेळा. मी वचन देतो की त्याचे राज्य जिंकण्यासाठी मी तुम्हाला नक्कीच मदत करीन. पुष्करने ही कलियुगचे म्हणणे मान्य केले आणि तो पटकन नलाजवळ आला. त्यानंतर पुष्करने राजा नलाला जुगार खेळण्याचे आव्हान दिले. तेव्हा दमयंतीसमोरचे आव्हान राजा नलाला सहन झाले नाही. त्याला स्वतःचा अपमान झाल्यासारखा वाटत होता, म्हणून त्याने लगेल खेळ खेळायला होकार भरला. मित्रांनो, मग राजा नलाने जुगार खेळायचे ठरवले आणि तो खेळ सुरू झाला. त्यावेळी नलाच्या अंगात कलियुग शिरलेले होते. त्याने राजाची बुद्धी भ्रष्ट करून टाकली होती आणि कौडियामध्ये द्वापर युग लपलेला होते. त्यामुळे नल जो काही जुगारचा डाव टाकत असे तो हारूनच जात असे. मग अशा प्रकारे बरेच डाव हरल्यानंतर प्रजा आणि मंत्र्यांनी राजाला रोखण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबलाच नाही. आता त्याने सर्व काही गमावले. मंत्र्यांनी राजाला थांबवण्याचा निरोप राणीला सांगितल्यावर दमयंतीने राजा नलाला सांगितले, हे स्वामी, तुझ्या दुःखाने सर्व प्रजा दुर्बल होत आहेत. मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही हा घातक बुद्धीचा खेळ थांबवा. असे बोलून दमयंतीही रडू लागली, पण कलियुगाने राजा नलाने तिचे एकही शब्द ऐकले नाही आणि जुगार खेळतच राहिला. द्वापरचे कौडीय नियंत्रण होते, म्हणून राजा नलाने जे काही डाव टाकले ते त्याच्या बाजूने वाचायचे. दमयंतीने हे सर्व पाहिल्यावर तिने राजाच्या सारथीला बोलावून आपल्या मुलांना रथात बसवले आणि कुंडीनगरला पाठवले. यानंतर पुष्करने जुगारमधील राजाचे सर्व पैसे, राज्य, सैन्य आणि राजमहल सुद्धा जिंकले आणि म्हणाला, तुझ्याकडे आणखी काही आहे का पुढचा डाव खेळण्यासाठी? अहो भाऊ, जर तुम्ही दमयंतीला डावावर ठेवण्यास योग्य समजत असाल तर तुम्ही तिच्याही डाव खेळू शकता. त्या बदल्यात मी सर्व काही परत करीन. पण राजा नालाने दमयंतीला साकडे घातले नाही, कारण तो तिच्यावर खूप प्रेम करत होता. मित्रांनो, चौसाटामध्ये सर्वस्व गमावल्यानंतर राजा नल आणि दमयंती राजपाट सोडून जंगलात भटकायला लागले. त्यामुळे त्यांना जेवणही मिळाले नाही. मग एके दिवशी नलराजाने पाहिले की अनेक पक्षी येऊन त्याच्याजवळ बसले आणि त्यांची पिसे सोन्यासारखी चमकत होती. तेव्हा त्याचा मनात भ्रम आला की जर मला या पक्ष्यांची पंख मिळाली तर मी त्यांच्याकडून काही पैसे कमवू शकेन, असा विचार नलाने केला. असा विचार करून त्यांना पकडण्यासाठी नलाने स्वतःच्या अंगावर घातलेले कपडे काढले आणि ते पक्षी पकडण्यासाठी त्याने ते त्यांचा वर टाकले.
पण ते पक्षीही त्यांच्या कपड्यांसह उडून गेले. प्रत्यक्षात ते पक्षी नव्हते. राजाकडे जे शाही वस्त्र होते ते कलियुगाचे पक्षी झाले आणि त्यांना हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. नल आता नग्न अतिशय दुःखाने वर बघतच राहिला आणि हताश होऊन तो दमयंतीजवळ पोहोचला आणि मग तिला पुढचा रस्ता दाखवू लागला. अरे दमयंती, तू बघ, इथे बरेचसे मार्ग आहेत. हा एक अवंतीकडे जातो, दुसरा पर्वत दक्षिणेकडे तोंड करून विंध्याचल पर्वत आहे. ही पियोष्णी नदीची पुढे जाऊन समुद्राला मिळते आणि हा शेवटचा कौशल देशाकडे जाण्याचा मार्ग आहे. राजा नलाचे दुःख आणि असहायता पाहून दमयंतीचे डोळे भरून आले आणि नलाला म्हणाली, तुम्हाला वाटतं की मी तुम्हाला सोडून कुठेतरी जाऊ शकेन? तुमच्यासोबत राहूनच मला तुमचे दुःख वाटून घ्यायचे आहे. तुमच्या दुःखात साथ देणे हा माझा पहिला धर्म आहे. असे बोलून ती नलाच्या मनातील दुःख हलके करते. त्यावेळी नलाच्या अंगावर एकही कपडा नव्हता, तसेच झोपण्यासाठी किंवा जमिनीवर बसण्यासाठीही कपडे नव्हते. कलियुगाने आपल्या मित्रांसोबत राजा नल आणि दमयंतीवर आपला राग अशा प्रकारे व्यक्त केला की त्याला कुठलेही सोडले नाही. एका दिवसात त्याला राजवाड्यातून बाहेर फेकले गेले आणि रस्त्यावरील भिकाऱ्याच्या स्थितीत नेले गेले. राजा नलाने स्वप्नातही त्याच्या अशा स्थितीचा विचार केला नसेल. मग संध्याकाळी दोघेही तिथेच जंगलात झोपले. मग काही वेळाने नल खोल विचारात पडला आणि मनात म्हणाला की राणी माझ्यावर खूप प्रेम करते आणि प्रेमामुळेच तिला खूप त्रास सहन करावा लागतो. तेव्हा राजा नलाने विचार केला की मी तिला सोडून निघून गेलो तर कदाचित तिला या दुःखांपासून मुक्ती मिळेल आणि ती आपल्या वडिलांच्या राज्यात परत जाईल. या विचाराने त्याने दमयंतीची अर्धी साडी फाडली आणि आपले स्वतःचे अंग झाकले. तेव्हा दमयंती गाढ झोपेत होती आणि नल तिला सोडून तिथून निघून गेला. मित्रांनो, खरं तर त्याच्या शरीरात कलियुगाचा प्रवेश झाल्यामुळे राजा नलाची बुद्धी नष्ट झाली होती, म्हणूनच तो आपल्या पत्नीला जंगलात एकटा सोडून तिथून निघून गेला. दमयंतीला जाग आली तेव्हा तिने पाहिले की राजा नाला तेथे नाही. हे पाहून तिला खूप मोठा धक्का बसला आणि दमयंतीला राजा नल खूप वेळ दिसलाच नाही. तिला समजले की तो आता तिला सोडून निघून गेला आहे. तेव्हा ती जोरजोरात रडू लागली आणि शोक करू लागली. मग थोड्या वेळाने चालत चालत ती जंगलाच्या मध्यभागी पोहोचली. तेव्हा अचानक तिथे एका मोठ्या अजगराने दमयंतीवर हल्ला केला. मग घाबरून दमयंती ओरडू लागली. तेवढ्यात तिचा आवाज एका शिकारीच्या कानावर पोहोचला, जो तिथे भटकत होता. तो धावत तिथे आला आणि दमयंतीला अजगर गिळत असल्याचे पाहून त्याने आपल्या धारदार शस्त्राने अजगराचे तोंड फाडून टाकले. त्यानंतर दमयंतीला अजगरापासून मुक्त केले, तिला आधार दिला आणि तिला अन्न जेवही घातले. त्यानंतर तू कोण आहेस आणि या निर्जन जंगलात तुम्ही कोणत्या वेदनांनी एकट्याच भटकत आहात, असे त्याने विचारले. मित्रांनो, दमयंतीचे सौंदर्य आणि चाल पाहून शिकारी तिच्याकडे कमालीचा आकर्षित झाला. तो तिच्याशी गोड बोलून दमयंतीला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करू लागला. मग त्याचवेळी दमयंतीला त्याच्या भावना समजल्या. तिने त्याची वासना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो काही मान्य झाले नाहीत. जेव्हा तो शिकरो दमयंती सोबत जबरदस्ती करायला लागला, तेव्हा दमयंतीने रागाच्या भरात येऊन त्या शिकाऱ्याला शाप दिला आणि म्हणाली, की मी राजा नलाशिवाय इतर कोणाचा विचार केला नाही आणि जर हे खरे असेल तर हा शिकारी आत्ताच मरून खाली पडला पाहिजे. दमयंतीने हे म्हणताच त्या शिकारीला आपला जीव गमवावा लागला. तो त्या जागीच जळून भस्म झाला. त्याच्या मृत्यूनंतर दमयंती या निर्जन आणि भयंकर जंगलात हरवली. नंतर वाटेत भेटलेल्या लोकांना विचारत ती उत्तरेकडे जाऊ लागली. 3 दिवस आणि 3 रात्र भटकंतीत निघून गेली आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ती राजा सुबाहूच्या राज्यात पोहोचली. मित्रांनो, तिथल्या प्रत्येकाला वाटलं की ती वेडी बाई आहे आणि मुलं तिला त्रास देत होती. लोक तिला पाहून हसायचे. मग त्या राज्याच्या राणी मातेने दमयंतीकडे पाहिले. राणी मातेने तिच्या दासीला सांगितले की जा, तिला आपल्याकडे बोलवा. आणि मग तिला विचारले, अहो सुंदरबाई, तू कोण आहेस आणि असे एकटे फिरत असताना तुम्हाला भीती वाटत नाही का? तेव्हा दमयंती म्हणाली, मी एक पतिव्रता स्त्री आहे. मी एक कुलीन आणि एका राजाची धार्मिक पत्नी आहे. परंतु वाईट परिस्थितीमुळे माझ्यावर अशी वेळ आली आहे. आता माझे या जगात कोणीच नाही. तेव्हा राणी म्हणाली, ठीक आहे, तुम्ही राजवाड्यात राहा. मग दमयंती म्हणाली की मी इथे राहीन, पण माझ्या 3 अटी आहेत. पहिली, मी कधीच शिळे अन्न खाणार नाही, पाय कधीही धुणार नाही आणि कोणत्याही पुरुषांशी बोलणार नाही. तेव्हा राजमाता म्हणते, हो ठीक आहे, तुमच्या अटी मान्य आहेत. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, दुसरीकडे राजा नल जंगलात भटकत होता. त्याचवेळी जंगलात आग लागली होती. तेवढ्यात राजा नलाला कोणाचा तरी ओरडण्याचा आवाज आला आणि तो त्या दिशेने धावला. तिथे गेल्यावर त्याला एक भले मोठे नागराज कुंडली मारून बसलेले दिसले. तेव्हा तो नलला म्हणाला, हे राजा, मी कर्कोटक नावाचा नाग आहे. मी नारद मुनींचा विश्वासघात केला होता, म्हणून त्यांनी मला राजा नल उचलेपर्यंत इथेच होऊन राहण्याचा शाप दिला. त्यांना उठवल्यानेच तुम्हाला या शापापासून मुक्ती मिळेल असे सांगितले होते. त्यांच्या शापामुळेच मी अनेक वर्षे झाली इथून एकही पाऊलही पुढे सरकलो नाही. अहो राजन, तुम्ही माझे रक्षण करा, या आगीपासून मला वाचवा, माझी नम्र विनंती स्वीकारा. मग मी तुम्हाला तुमच्या स्वारस्याबद्दल सांगेन आणि तुमचा मित्र होईन. माझ्या वजनाला घाबरू नका. बघा आता मी कसा हलका होतो. आणि काही वेळातच तो नागराज अंगठ्या एवढा झाला. यानंतर नलाने त्याला उचलून जंगलाबाहेर आणले. तेव्हा कर्कोटक म्हणाला, हे राजा थांबा, तुम्ही आताच मला जमिनीवर ठेवू नका, काही पावले मोजून चालत जा. मग राजा 1 2 3 म्हणत असताना राजा नलाने अनौपचारिकपणे 10व्यांदा पृथ्वीवर पाऊल ठेवले. तेव्हा कर्कोटकाने त्याला दंश केला. त्याचा नियम असा होता की जेव्हा कोणी दंश म्हटले की तेव्हा तो दंश करायचा. हे पाहून राजा नल खूपच आश्चर्यचकित झाला आणि मग कर्कोटक म्हणाला, हे राजा, आता तुम्हाला कोणीही ओळखू शकत नाही, म्हणूनच मी तुम्हाला दंश करून तुमचे रूप बदलले आहे. कलियुगाने तुला खूप वेदना दिल्या होत्या, आता माझ्या विषामुळे तो तुमचे रूप बदलले आहे, त्याला आता खूप दुःख होईल. तुम्ही माझे रक्षण केले आहे, माझ्या विषामुळे तुम्हाला भक्षक प्राणी, पक्षी किंवा शत्रूंची भीती राहणार नाही. आता तुम्हाला कोणत्याही विषाचा त्रास होणार नाही आणि तुम्ही नेहमीच युद्धात विजयी व्हाल.
कर्ककोटकानेही राजा नलाला दिव्य वस्त्रे दिली आणि नंतर तो तेथून अदृश्य झाला. मित्रांनो, त्यानंतर राजा नल तिथून पुढे निघून चालत चालत राजा ऋतुपर्णाची राजधानी अयोध्येला पोहोचला. मग तो दरबारात पोहोचला आणि राजाला म्हणाला, माझे नाव बाहुक आहे. मी घोडे चालवण्याचे आणि त्यांना वेगवेगळ्या युक्त्या शिकवण्याचे काम मी करतो. माझ्या इतका घोडेस्वारीत निपुण पृथ्वीवर आज दुसरा कोणीही नाही. मग बाहुकचे बोलणे ऐकून राजा त्याला बरोबर घेऊन जातो. ते दोघे चांगले मित्र बनतात. राजा नल ऋतुपर्णाला घोडेस्वारी शिकवतो आणि ऋतुपर्णा नलला चौसटचा खेळ शिकवतो. आता काही दिवस असेच जातात. मित्रांनो, दुसरीकडे जेव्हा विदर्भ राजा भीमाला बातमी मिळाली की त्यांचा जावई नल आणि मुलगी दमयंती आपले राज्य गमावून वनात गेले आहेत, त्यानंतर त्याने सुदेव नावाच्या ब्राह्मणाला नल आणि दमयंती शोधण्यासाठी चेदीनरेशच्या राज्यात पाठवले. मग एके दिवशी त्याने राजवाड्यात दमयंती पाहिली. त्यावेळी राजाच्या महालात धार्मिक विधी होत होते. तेव्हा दमयंती राजकुमारी सुनंदासोबत बसून कार्यक्रम पाहत होती. यावेळी सुदेव दमयंतीकडे गेला आणि तिला म्हणाला, मी तुझ्या भावाचा मित्र आहे. तुझ्या भावाच्या विनंतीवरून तुला शोधायला मी इथे आलो आहे. तेव्हा दमयंतीनेही त्याला ओळखले. तो सगळ्यांची खबर विचारू लागली आणि विचारता विचारता ती रडायला लागली. तेव्हा दमयंतीला रडताना पाहून सुनंदा घाबरली आणि तिने आईकडे जाऊन सर्व प्रकार सांगितला. तेव्हा राणीसाहेब ताबडतोब आपल्या महालातून बाहेर आली आणि त्या ब्राह्मणाकडे गेली आणि विचारले, हे सुदेव, ही कोणाची पत्नी आहे? ती कोणाची मुलगी आहे आणि ती तिच्या कुटुंबापासून कशी वेगळी झाली? त्यानंतर सुदेवने राणी मातेचा पूर्ण परिचय करून दिला. त्यानंतर सुनंदाने दमयंतीला स्वतःच्या हातांनी स्नान घातले. त्यामुळे तिच्या भुवयामधील लाल चिन्ह चंद्राच्या आकारात प्रकट झाले. तिच्या कपाळावरचे ते चंद्र पाहून सुनंदा आणि राजमाता दोघीही रडू लागल्या, कारण राजमाता दमयंतीची मावशी होती आणि तिने ही गोष्ट त्यांच्यापासून लपवून ठेवली होती. तर सुनंदा तिची मावस बहीण होती. मित्रांनो, मग दमयंती तिच्या वडिलांच्या घरी जाते आणि रडत आणि विनवणी करते. आपल्या मुलीचे शब्द ऐकून राजा भीष्मकने सुदेवला बोलावले आणि राजा नलाला शोधण्याची योजना बनवली. त्यावेळी दमयंती सुदेवला म्हणाली, हे सुदेव, हे शक्य आहे की माझा पती तुम्हाला लाजेने भेटू शकत नाही आणि गुपचूप आयुष्य जगत असेल, तर तू त्याला सांग, वाह रे माझ्या प्रियकरा, तू माझ्या साडीचे तुझे अर्धे कपडे फाडून निघून गेला आहेस. तुझी प्रियसी मोलकरीण त्याच अवस्थेत तुझी वाट पाहत आहे. शक्य होईल तेवढे लवकर ये. मित्रांनो, ब्राह्मण नल शोधण्यासाठी निघाला. मग खूप दिवसांनी एक ब्राह्मण परत आला आणि दमयंतीला म्हणाला, हे राणी साहेब, मी राजा ऋतुपर्णाकडे गेलो आणि भरलेल्या दरबारात तुमचे म्हणणे पुन्हा पुन्हा सांगितले, पण कोणाकडूनही काही प्रतिसाद मिळाला नाही. मग मी तिथून परत आलो. मी येऊ लागलो तेव्हा बाहुक नावाच्या सारथीने मला एका खाजगी ठिकाणी बोलावले. त्याचे शरीर अतिशय कुरूप आणि छोटे हात होते. तो एक दीर्घ श्वास घेऊन रडू लागला आणि मला म्हणाला, उच्च जातीच्या स्त्रियांचे पती जरी त्यांना सोडून गेले तरीही ते त्यांच्या शालीनतेचे रक्षण करतात का? विवाहाचा भंग करणारा पुरुष त्यावेळी आलेल्या आपत्तीमुळे दुःखी व बेशुद्ध होता, त्यामुळे त्याच्यावर रागावणे योग्य नाही.
तो जीव वाचवण्याच्या प्रयत्नात असताना पक्षीही त्याचे कपडे घेऊन उडून गेले. योग्य वेळ आली की मी नक्कीच परत येईन, असे म्हणाला. मित्रांनो, जेव्हा ब्राह्मणाने दमयंतीला या गोष्टी सांगितल्या तेव्हा तिचे डोळे भरून आले. तिने रडत रडत सर्व काही आईला सांगितले. तेव्हा दमयंतीच्या आईने तिला सांगितले की हे तिच्या वडिलांना सांगू नकोस, मी या कामासाठी सुदेव ब्राह्मणाला पाठवतो. तेव्हा दमयंती सुदेवला म्हणाली, हे सुदेव, तुम्ही लवकरात लवकर अयोध्येला पोहोचा आणि तिथे पोहोचल्यावर राजा ऋतुपर्णाला सांगा की दमयंतीला पुन्हा स्वयंवर करून आपला पती निवडायचा आहे. मोठमोठे राजे आणि राजपुत्र तेथे येत आहेत आणि स्वयंवरची तिथी ही उद्याच आहे. त्यामुळे जर तुम्हाला पोहोचता आले तर तिथे या, लवकर या. या मायावी जगात कोण जगेल की कधी मरेल हे कोणालाच माहीत नाही. म्हणूनच उद्या सायंकाळपर्यंत राजकुमारी दमयंती आपल्या पतीचे वर्णन करेल. हे ऐकून सुदेव लगेचच अयोध्येला गेला आणि राजा ऋतुपर्णाला हे सर्व सांगितले. तेव्हा सुदेवाचे म्हणणे ऐकून राजाने बाहुकला बोलावले आणि आपल्याला लवकरात लवकर विदर्भ देशात कुठे पोहोचायचे आहे असे विचारले. दमयंतीबद्दल अशा गोष्टी ऐकून नलाचे हृदय फुटले आणि त्याला वाटले की दमयंतीला पुन्हा लग्न करायचे आहे हे शक्य नाही. मग नल आणि ऋतुपर्ण पटकन रथात बसतात आणि विदर्भ देशाकडे येतात. जोराच्या घोड्यांच्या हालचालीवरून दमयंतीला कळते की या रथाचा सारथी स्वतः राजा नलचा आहे. त्यावेळी तिने खिडकीतून बाहेर पाहिले तेव्हा त्याला एक कुरूप माणूस घोडे पाळताना दिसला. दमयंतीला तोच राजा नल असल्याचे समजले. तिने त्याच्याकडे धाव घेतली आणि त्याला मिठी मारली. मग बाहुकने कर्कोटकाने घातलेले कपडे आणि आपल्या पत्नीवरच्या खऱ्या प्रेमापोटी काढले आणि त्याचवेळी कलियुगाचा प्रभावही संपला. त्यामुळे तो राजा नलाच्या शरीरातून बाहेर पडतो आणि दमयंतीचे आपल्या पतीवरचे प्रेम पाहून त्याला अत्यंत किळस येते. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, पण द्वापर युगाचा अजून थोडा वेळ बाकी होता. त्यामुळे कलियुग नल आणि दमयंती यांना काबूत ठेवू शकला नाही आणि त्याला खूप राग आला. मग त्याने दमयंतीला शाप दिला की हे दमयंती, आज तू माझ्या ताब्यात येऊ शकली नाहीस, पण मी समस्त कलियुगातील स्त्रियांना हा शाप देतो. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आता मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देतो जी कलियुगात स्त्रियांना दिली होती. अहो गौरी, कलियुग म्हणतो, या स्त्रिया आळशी होतील, उशिरा उठतील आणि फक्त त्यांच्या पतीसोबतच अन्न खातील. ते स्वतःवर कधीच समाधानी राहणार नाहीत आणि पतीशी नेहमीच भांडत राहतील, पतीसोबत कधीच खुश राहणार नाहीत आणि त्यांच्या गुणांपेक्षा जास्त पैशाचा लोभी होतील. म्हणून कलियुगात स्त्रिया राज्य करतील. प्रत्येक घरातील सून कामानिमित्त घराबाहेर पडतील. पैसा मिळाल्यावर ती स्वच्छंद गृहिणी होईल. त्यांना पतींपेक्षा इतर पुरुष जास्त आवडतील. त्या योग्य वेळी योग्य वयात लग्न करणार नाहीत आणि ज्या स्त्रीला आई होण्याचे वरदान मिळाले आहे त्याचाही त्या अनादर करतील आणि स्वतः मुलाला जन्म देऊ इच्छित नाहीत.
हे पार्वती, कलियुगातील स्त्रिया कमीत कमी कपडे घालतील, त्यांचे प्रेम देखील खोटे असेल. त्या आपले केस कापतील, आपल्या मुलांची आणि कुटुंबाची योग्य काळजी घेणार नाही आणि घरातील वृद्धांना हाकलून देईल. अहो गौरी, कुमारी मुलगी जी स्वतः देवीचे अवतार आहे, ती देखील लग्नापूर्वी गर्भवती होईल. त्यांना पूजेत रस नसेल, ते केवळ दिखाव्यासाठी देवाची पूजा करतील. परंतु जे धर्माचे पालन करतात आणि भगवंताचे नामस्मरण करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि माझा आशीर्वाद सदैव राहतो. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान शिवजीने पार्वती मातेला त्यांचा सर्व प्रश्नांची उत्तरे दिली. त्यानंतर एके दिवशी राजा नलाने आपला भाऊ पुष्करला जुगार खेळण्यासाठी बोलावले. आता नल हा जुगार खेळण्यात परिपूर्ण झाला होता. त्याने आपले सर्व राज्य, राजमहाल हा पुष्करकडून जिंकून परत घेतला आणि ते दोघेही आनंदात प्रेमाने राहून लागले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. खऱ्या श्रद्धेने कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.